दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहोपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
मोहोपाड्यात अत्याधुनिक निसर्ग डायग्नोस्टिक सेंटर सुरू. मोहोपाडा MIDC वसाहत HDFC बँकेसमोर लॅटिट्यूड अपार्टमेंट इमारतीमध्ये निसर्ग डायग्नोस्टिक सेंटर या अत्याधुनिक रक्त तपासणी सेंटरचे उद्घाटन जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाच्या उपस्थितीत करण्यात आले. या सोहळ्याचे उद्घाटन गुरुवर्य हभप रामदासभाई महाराज पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी निसर्ग डायग्नोस्टिक सेंटरचे मालक हनुमंत लभडे व हर्षदा लभडे यांनी बोलताना सांगितले की, मोहोपाडा परिसरात अत्याधुनिक डायग्नोस्टिक सेंटर नसल्याने नागरिकांसह रुग्णांना पनवेल, नवी मुंबई येथे जावे लागते. मोहोपाडा शहरीकरणात होणारी वाढ पाहता मोहोपाडा येथे सर्व प्रकारच्या रक्त तपासणी अत्याधुनिक सुविधायुक्त डायग्नोस्टिक सेंटर सुरू झाल्याने रसायनीसह आसपासच्या परिसरातील नागरिकांना बाहेर जाण्याची गरज भासणार नाही. याप्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर, सरपंच उमाताई मुंडे, माजी सरपंच संदीप मुंडे, माजी उपसरपंच सुरेश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य पद्माताई पाटील, दीपक कांबळी, हबप अनंत कारले महाराज, हबप विनायक महाराज कांबेकर, हबप काशीनाथ महाराज लबडे, हबप वामन महाराज भोईर, हबप महादेव महाराज मांडे, गोरक्षक बाळकृष्ण लबडे आदींसह मोठ्या संख्येने वारकरी संप्रदाय उपस्थित होते. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी ब्युरो.